ठिकाणी आमदार गोपीचंदजी पडळकर ची सभा झालेली आहे. अगदी वादळी सभा या ठिकाणी अं, बारकडवाडीमध्ये झालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी भाजपचे सोलापूर जिल्ह्याचे नेते बाळासाहेब सरगर आहेत. काय सांगाल, आता जो आता जी सभा झाली आणि ईव्हीएमच्या संदर्भामध्ये जे रान पेटलं गेलं, या संदर्भात काय सांगाल?
या ठिकाणी आपण पाहिलं की गेल्या आठ दिवसापासून या मारकडवाडी गावामध्ये दशरथजी नेते पवार साहेब आले आणि पवार साहेबांनी सांगितले की ईव्हीएम मध्ये घोळ आहे. आणि त्यांनी आता सगळ्या सोशल मीडियावरती चालू आहे बाबा लोकसभेला किती मतं पडली आणि तुमचे उमेदवार किती निवडून आले, भारतीय जनता पार्टीला किती उमेदवार मतं पडले आणि किती उमेदवार निवडून आले. म्हणजे नता- मताचा रेशो आहे तो एक कोटी एकोणनव्वद लाखावर आठ आठ उमेदवार होतात आणि तुमचे पंच्याऐंशी हजार मताला नऊ उमेदवार होतात. याच्यावर ईव्हीएम मध्ये घोळ असता तर ही परिस्थिती तुम्हाला दिसली नसती. आणि गेले अनेक वर्षे या भागाला, ज्या भागामध्ये मतदान झाले, मारकडवाडीसारखं गाव अनेक वर्ष मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये लढते आणि त्या मताचं जे त्यांचा जो रोष होता तो त्यांनी मतात व्यक्त केला. पुढे व्यक्त केला तुम्ही एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून सुभाषचंद्रापासून या गावाचं त्यांच्यावरती प्रेम आहे, तोच ट्रेंड त्यांनी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी दाखवला. ह्यात वेगळं काही नाही, परंतु तिथल्या स्थानिक नेत्याला किंवा अवतापुतल्या नेत्यांना असं वाटायला लागलं की आम्ही एवढं काम कोकण जनतेसाठी करत असताना जर मतं कमी पडली तो त्यांचा अपमान होता, गावाचा नाही. त्यामुळे स्वाभिमानी गावातून दिलेलं मतदान आहे ते योग्य आहे.
आतापर्यंत पवार साहेब गेले, आता पवार नानाभाऊ पटोले नानाभाऊंना काय आपला संदेश आहे?
नानाभाऊ पटोले साहेबांना माहिती आहे की आता मागं आपण दोन हजार एकोणीसला किती मतांनी निवडून आलो, आता आपला आकडा दोन हजार दोनशे आठ वर आलेला आहे. पण नानाभाऊने आता ईव्हीएम वरती न बोलता आपण काय चुकलोय आणि आपल्याला पुढे आपल्या मतदारसंघात काय साठी काय करावं लागेल, आपण शेजारच्या बाळासाहेब थोरातांचा आदर्श घ्यावा, तिकडे पृथ्वीराज बाबांचा आदर्श घ्यावा आणि आपण कशी तरी पूर्वी म्हणत शाहिस्तेखानाची बोटावरती त्यांचं स- म्हणजे संकट बोटावरती गेले. त्यामुळे नानाभाऊने आता माळशिरस तालुक्याचा अभ्यास करण्यापेक्षा आपल्या स्थानिक मतदारसंघाचा अभ्यास करावा असं मला त्यांना सांगायचं.
या ठिकाणी आपण पाहिलं की नानाभाऊ मारकडवाडीमध्ये येऊन ईव्हीएमचा अभ्यास करण्यापेक्षा स्थानिक मतदारसंघाचा अभ्यास करावा असं बाळासाहेब सरगर. बरं, निघायचं आपण. चला. नानाभाऊची वाट बघायची. नानाभाऊचा कोण कार्यकर्ता आहे? आप्पाला विचारायला पाहिजे. आप्पाला लावू का फोन?